कोण आलात? आणायला गेला होतास ना? गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी रात्री आमच्या गणपतीचं आगमन झालं. आमचा गणपती आणि शेजारील काही घरातील गणपती चांदेराई या गावातील गणेश मूर्ती कार्यशाळेत साकारल्या गेल्या होत्या. मग त्या त्या घरातील माणसं अशी सगळी एकत्र होऊन चांदेराई गावी गेली आणि एक टेम्पो करून सर्व गणपती एकत्र घेऊन आले. गणपती जड असल्याने उचलण्यासाठी इतके हात लागलेत. आमच्याकडे अशी पद्धत आहे की गणपती घरात आणल्यानंतर सर्वप्रथम देवाच्या पुढ्यात काही वेळ मूर्ती ठेवण्यात येते आणि नंतर जागेवर स्थानापन्न करण्यात येते. आमच्या गणपतीचं घरात आगमन होऊन तो आता घरातील देवाची गाठभेट घेतोय. आम्ही लहानपणापासून पाहतोय गणपती बसवण्याचं आमचं टेबल एकच आहे. दरम्यान इतक्या वर्षात आता आमची गणपतीची मूर्ती मोठी होत गेली आणि आता टेबल मात्र छोटं पडायला लागलंय. देवघरातून गणेश मूर्ती बाहेर आणली जाते आणि गणपती आपल्या हक्काच्या खोलीत विराजमान होतोय. खरं तर हे सर्व किती जोखमीचं आणि जबाबदारीचं काम असतं ना. दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी भटजी काका येतात आणि गणपतीची प्राणप्रतिष्ठापना होते. गणपती आगमनाचे वेध तेव्हापासून लागतात जेव्हा संपूर्ण घर झाडलं जातं. वर्षभराचं एक मोठं काम असतं ते. घराला रंगरंगोटी केली जाते आणि जेव्हा खऱ्या अर्थाने गणपतीचं घरात आगमन होतं तेव्हापासून ते गणपती विसर्जनापर्यंतचे दिवस मंतरलेले असतात. घरात चालू असलेले पूजा पाठ, आरत्या याने घरातील वातावरणात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा भरून राहिलेली असते.
भक्षभोजन च नैवेद्यं प्रतिगृहीताम्. नमः ब्रह्मणे नमः पुनर्नमः पुनर्नैवेद्यं प्राणाय नमः पानाय नमः व्यानाय नमः उदानाय नमः समानाय नमः ब्रह्मणे नमः. तीन वेळा हातावरून तांबडात पाणी सोडायचं. उत्तरापोषणं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि. श्री सत्यनारायण श्री पार्थिव सिद्धिविनायक सिद्ध सपरिवार देवताभ्यो नमः. मुखवासार्थे पूगी हे ह्या विड्यावरती पाणी सोडायचं. मुखवासार्थे पूगी फलतांबूलं समर्पयामि. व्यावहारिक द्रव्य दक्षिणां समर्पयामि. त्या नारळावरती पाणी सोडायचं. फलार्थे इदं महाफल नारिकेल महाफलं समर्पयामि. वंदे भवं भवानी सहितं नमामि. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशिनी दुर्गे परमे प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर
मूर्ती मोरया.
सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची जय जय रघुवीर समर्थ.
आता.
पाच वाजेपर्यंत सबमिट करायचे. म्हणजे शंभर मॅमचा मेसेज नंतर आलेला.
हम्म, माझं नाही, माझे किडे आहेत.
बाबा सारखं.
ह्याचं पण बाबासारखेच आहे ते.
बाबा बाबापेक्षा
नाही नाही, ह्याचं सुंदर आहे पण कंटाळा करतो. अरे वळणदार अक्षर.
ए दिलं का गणपतीला बुद्धी दिली का भरपूर? मला म्हणाला होता देणार म्हणून, माझ्या पुढे जर बसला करत होता ना, मग काय बुद्धीच बुद्धी. आमच्याकडचा एक गुणी मुलगा आणि एक मस्तीखोर मुलगा.
ए, माझी
इकडे ये, इकडे ये. छोट्यावर सतत लक्ष ठेवून राहावं लागतं. जर याच्याकडे दुर्लक्ष झालं तर हा आमची इकडची दुनिया तिकडे करून टाकतो. पण खऱ्या अर्थाने गणेश उत्सवाची खरी मजा आणि आनंद ही लहान मुलंच घेत असतात. टाक, फोडून टाक ते, फोडून टाक सगळं.
तुडवी नाता उठतो रिक्षा.
खा. दर्शीलला म्हटलं जरा कॅमेरा पकड रे, तर दर्शीलने बघा कसा कॅमेरा पकडलाय तो. यावर्षीच्या गणेश उत्सवात खूप पाऊस पडत होता, त्यामुळे एकमेकांकडे गणपती बघायला जाणाऱ्यांची संख्या जरा कमीच होती. तरी पावसाने उसंत घेतल्यावर मात्र भक्तगण यायला लागले. तो तुझा व्हिडिओमध्ये घेतलेला डान्स तो आठवतंय का? बघितला होतास? गणपती उत्सवानिमित्ताने साडी नेसून तयार होऊन खाली आले आणि मग त्याच्याच हातात कॅमेरा दिला आणि म्हटलं बाबा जरा थोडंसं रेकॉर्ड कर रे.
हास.
हसू कशी दिसते? आवडली साडी तुला?
हम्म.
मोठ्या आवाजामध्ये आरत्या म्हणणे हा गणपती उत्सवातील एक आवडता कार्यक्रम.
आमच्याकडे गौरी विसर्जनापर्यंत गणपती विराजमान असतात. यावर्षी सात दिवस गणपती होते. हे सात दिवस मजेत, आनंदात, भक्तिमय वातावरणात कसे निघून गेले हे कळलंच नाही. शेवटी शेवटचा तो दिवस येऊन ठेपतोच, गणपती विसर्जनाचा. आळीतील सर्व गणपतींची मिळून मिरवणूक काढली जाते. दरम्यान वाटेत जितकी मंदिरं येतात तिथे थांबून आरती केली जाते.
आवाज कमी पडतोय.
ओलं होईल नाही तर बस त्याच्यावर.
अरे या या.
घातलेले कपडे तरी दिसू दे.
हा हा.
पावले चालती मांडवी किनाऱ्याची वाट. विसर्जनाला जाताना अशी कसरत करावी लागते, कारण प्रत्येक भाविक आपल्या गणपतीला विसर्जन होईपर्यंत प्राणापलीकडे जपत असतो. मांडवी रोडला मग अशी गणेश भक्तांची मांदियाळी दिसून येते. रत्नागिरीतील बहुतांश गणपती मांडवी किनाऱ्यावर विसर्जित केले जातात.
या भगव्या शाम्यावर उपस्थित राहून पुष्पवृष्टी करून या लाडक्या गणरायाला प्रेमाचा निरोप देत आहे की गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, येताना सुख समृद्धी घेऊन या, चांगलं आरोग्य घेऊन या.
वर्षानुवर्षे लाल गणपतीसोबतच आमच्याकडील सर्व गणपतींचं विसर्जन होतं, पण यावर्षी ही प्रथा मोडली गेली. हल्ली लाल गणपती विसर्जनासाठी लवकर बाहेर पडतो. आम्ही सर्व थोडे मागाहून बाहेर पडलो यावेळी. मध्येच आम्हाला लाल गणपतीचा रथ विसर्जन करून परत येताना दिसला.
आलेलं.
चला चला भैया.
सर्व गणपती मांडवी किनाऱ्यावर येऊन पोचले. रत्नागिरी नगर परिषदेतर्फे मांडवी किनाऱ्यावर निर्माल्य संकलन केंद्र उभारण्यात आलं होतं. आता भाविक निर्माल्य पाण्यात न सोडता अशा ठिकाणी जमा करतात. हा एक स्तुत्य उपक्रम आहे. समुद्रावर पोचल्यावर मग सार्वजनिक आरती केली जाते. तर असा होता आमचा यंदाचा गणपती उत्सव. सात दिवस आनंदात गेले. जड अंतःकरणाने सर्वांनी बाप्पाला निरोप दिला. पुढच्या वर्षी लवकर ये रे बाबा आणि येताना सर्वांच्या आयुष्यात आनंद घेऊन ये, असं मनी चिंतून आम्ही बाप्पाला निरोप दिला.
तारा दादा उड्या मारते, फोन पडेल.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही व्हिडिओ पाहणाऱ्यांनी आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेले नाही आहे, ज्यांनी सबस्क्राईब केलेले नाही आहे त्यांना विनंती आहे की त्यांनी हे चॅनल कृपया सबस्क्राईब करा. गणपती विसर्जन करून आल्यानंतर पाटाची आरती केली जाते.